चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज काही मोदकाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही. मी म्हटलं होतं तुम्हाला दहा प्रकारचे मोदक तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे, पण उरलेले जे मोदक आहेत ते गणपती बसल्यानंतर आपण त्याच्या रेसिपीज घेणार आहोत. आज मसाले भात कसा करायचा, लग्नाच्या पंक्तीत असतो तसाच डिक्टो मसाले भात, अगदी आपण मसाला सुद्धा त्याचा घरीच बनवणार आहोत सोप्या पद्धतीने, पण त्याची जी चव आहे ना ती ओरिजिनल लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मसाले भात असतो तशीच चव आहे आणि तशीच चव लागणार आहे. तर तो मसाले भात घरच्या घरी कसा करायचा ते बघूया. मसाला पण अगदी थोडक्यात आणि घरातल्या साहित्यामध्ये घरी बनवूया, पण सेम चव लग्नाच्या पंक्तीत मसाले भात असतो तशी. चला बघूया. चला आता मसाले भातासाठी जो मसाला मी बनवणार आहे त्याच्यासाठी काय लागणार आहे पहिल्यांदा आपल्याला, साधारणतः मी तीन वाट्या तांदळाचा मसाले भात बनवणार आहे. आणि तीन वाट्या तांदूळ म्हणजे मी हा जो तांदूळ आहे हा वाडा कोलम तांदूळ मी घेतलेला आहे. तुम्ही दिल्ली राईसचा पण करू शकता, पण इंद्रायणी तांदूळ जो आहे तो मसाले भाताला चालत नाही, तो भात गच्च होतो. तर आता आपण हे करूया, मसाला करून घेऊया. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट, पाच ते सहा मिरे, चार पाच वेलची, धणे दोन चमचे आणि दालचिनी. हे जे आहे ना हे सगळं छान भाजून घ्यायचं. हा जो मसाला आहे मसाले भाताचा हा तात्पुरता म्हणजे आत्ता मला जेवढा लागणार आहे तेवढा मी बनवतीये. तुम्ही या प्रमाणात गोडा मसाला करून ठेवू शकता. गोडा मसाल्याचंच हे साहित्य आहे. साधारणतः दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट, पाच ते सहा मिरे, एक ते दीड चमचा, दोन चमचे धणे, जिरे घेतलेले नाहीयेत, आणि दालचिनी हे आणि वेलची, हे सगळं भाजून घ्यायचं आणि हा मसाला आपण तयार करायचा आहे. अगदी सोपा आहे पण चव पण तशीच लागते. नक्की करून बघा तुम्ही ह्या पद्धतीने. हे छान भाजून घेऊया. डेसिकेटेड कोकोनट घेतलंय मी, तुम्ही खोबऱ्याचा किस पण नॉर्मली घेऊ शकता. हा मसाला मी भाजून घेणार आहे. हा जो मसाला आहे हा तीन वाट्या तांदळाच्या भाताचा मसाला आहे मसाले भातासाठी. ह्याचंच प्रमाण तुम्ही तीन वाट्या तांदूळ असतील, तुम्हाला सहा वाट्या करायचा असेल तर हे जे प्रमाण आहे हे डबल करायचं. हा मसाला मस्तपैकी भाजून घेऊया, पटकन भाजला जातो. हे बघा याचा कलर पण चेंज झालाय, मसाला भाजून घेतलाय. आता हा जो मसाला आहे हा मी एका डिशमध्ये काढून घेते आणि मग आपण तो मिक्सरवरून ग्राइंड करून घ्यायचा आहे.
बघा, हा याच्यामध्ये काढून घेतला. आणि हा जो ताजा मसाला असतो, बाजारामध्ये पण गोडा मसाला मिळतो, पण आपण जो घरी ताजा मसाला बनवतो त्याची चव ही वेगळीच असते, म्हणून घरच्या घरी ताजा मसाला मी बनवून घेतलेला आहे. आता हे थोडंसं गार झाल्यानंतर आपण मिक्सरवरती फिरवून घेऊया. हा सगळा मसाला मी मिक्सरवरती फिरवून घेते. मिक्सरवरती हा मसाला मी ग्राइंड करून घेतला. अतिशय सुंदर असा स्मेल ताज्या मसाल्याचा येतो, कारण आपण गोडा मसाला बाहेरचा वापरला तरी चालतो, पण हा ताजा मसाला जर आपण समजा अगदी भाजून तेवढ्यापुरता जर केला तर खूप छान अशी चव येते. हा एक मसाला आपल्याला लागणार आहे आणि एक ओला मसाला करायचा आहे थोड्या प्रमाणात. त्या ओल्या मसाल्यासाठी हे बघा, खोबरं घेतलंय मी, एक चमचा खोबरं, दहा ते बारा आपलं कडीलिंबाचे जी पानं आहेत ती कढीपत्त्याची, थोडीशी कोथिंबीर आणि आलं, हे आपल्याला ओल्या मसाल्यासाठी लागणार आहे. याच्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या पण घालणार आहे. हे बघा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक ते दोन चमचे खोबरं, दहा ते बारा कढीपत्त्याच्या कढीपत्त्याची पानं, आलं घेतलंय थोडं आणि कोथिंबीर. हा ओला मसाला करायचा आहे. हा पण सगळा आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, हे सगळं मिक्सरमध्ये वाटायचं. हा मसाला वाटताना याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालायचं आणि मग आपण जशी चटणी करतो ना त्या लेवलला हा मसाला वाटून घ्यायचा. हे बघा, या कन्सिस्टन्सीवर हा मसाला ओला वाटून घेतलाय. आता भात कसा करायचा ते बघूया. आता कुकरमध्ये मी साधारणतः तेलातल्या आपल्या रेग्युलर तीन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्या मसाले भातामध्ये मोहरी जिरे वगैरे मी वापरत नाही, फक्त तेल तापलंय की नाही एवढं बघण्यासाठी चार पाच मोहरीचे दाणे टाकते आणि थोडेसं किंचित एवढं एवढंसंच फक्त जिरं. तेल आपलं तापतंय. हे झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं हिंग. हिंग हिंग घातलाय, तापत आलंय तेल. नंतर आपण घालणार आहोत हळद. हळद. आता काही भाज्या मसाले भातांसाठी चिरून घेतल्या आहे. पूर्वीच्या लग्नातल्या मसाले भातामध्ये फक्त तोंडले आणि मटार एवढंच असायचं. <coughs> आता मी याच्यासाठी हे बघा मटार घेतले, गाजर चिरून घेतले, फ्लॉवर, बटाटा आणि तेजपान, एवढं सगळं आपल्याला याच्यामध्ये घालायचंय. ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या. तुम्हाला फक्त तोंडली आणि मटार घालायचे असतील तर तुम्ही फक्त तेवढं सुद्धा घालू शकता, पण या सगळ्या भाज्या त्या निमित्ताने खाल्ल्याही जातात आणि छानही लागतात, म्हणून मी त्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. ह्या भाज्या थोड्या हलवून घेऊया.
नंतर याच्यामध्ये हा जो मसाला आपण वाटून घेतलाय हा सगळा मसाला याच्यामध्ये घालायचा. इतका छान असा याचा सुगंध सुटतो ह्या मसाले भाताचा. या छान भाज्या दोन सेकंदासाठी परतून घेतलेल्या आहेत. नंतर थोडेसे बेदाणे आणि काजू याच्यामध्ये मी घालणार आहे, ते पण छान परतून घेऊया. बेदाणे आणि काजू, बेदाणे काजू तुमच्या मनावर आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता, मला आवडतात मी घातले. हे बघा. आणि हे झाल्यानंतर <coughs> हा जो तांदूळ आहे आपला धुवून ठेवला आहे मी, तर हा धुवून ठेवलेला तांदूळ याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तीन वाट्या तांदूळ मी याच्यामध्ये घातला. हे बघा, हे सगळं छान हलवून घ्यायचं. हा जो तांदूळ आहे हा दोन मिनिटांसाठी ह्या तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. हे बघा, म्हणजे तेलामध्ये तो छान असा फ्राय झाला पाहिजे तांदूळ. हे बघा, हा छान तांदूळ याच्यामध्ये फ्राय करून घेतला दोन मिनिटांसाठी. आता हे जे ओलं वाटण आहे ना केलेलं, हे ओलं वाटण आपण याला याच्यामध्ये घालून घेऊया. हे ओलं वाटण घातलं मी, हे सुद्धा छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. हे बघा, छान हलवायचं. दोन पाच मिनिटांसाठी हा छान तांदूळ तेलामध्ये परतून घेऊया. तीन वाट्याचं पाणी असेल, तीन वाट्या पाणी सॉरी तीन वाट्याचं तांदूळ असेल तर सहा वाट्या पाणी घालायचं, डबल पाणी घालायचं. हे बघा, इतका सुंदर होतो हा भात आणि सेम अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा होतो ना तसाच हा भात लागतो. हा छान मी आता तांदूळ याच्यामध्ये परतवून घेतला. तीन वाट्या तांदूळ घेतलाय, आता याला सहा वाट्या पाणी मी याच्यामध्ये ऍड करते. ह्या ओल्या मसाल्याच्या भांड्याला खाली मसाला होता, याच्यात थोडं पाणी घातलं आणि ते याच्यात टाकलं, म्हणजे आपलं साहित्य जे आहे जिन्नस एवढं आपण वापरतो ते वाया जात नाही. हे बघा, आणि आता वेगळं पाणी मी याच्यामध्ये घालते. सहा वाट्या पाणी याच्यामध्ये मी ऍड केलेलं आहे. हे बघा, खूप छान होतो, तुम्ही नक्की करून बघा. याच्यामध्ये तुम्हाला जर असं वाटलं की अजून जास्त तिखट हवं आहे तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, नाहीतर मग आपला ठेवणीतला जो काळा मसाला आहे तो काळा मसाला तुम्ही चवीनुसार घालू शकता. पण मिरची घातल्यानंतर वेगळा मसाला घालायची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर जास्त चमचमीत तिखट आवडत असेल तर तुम्ही ठेवणीतला काळा मसाला घालू शकता. शक्यतो लाल तिखट मी वापरलेलं नाहीये, प्रत्येकाच्या चॉईसनुसार असतं. मीठ घालूया.
आणि याच्या आता हलवून घेते मी आणि मग आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, सगळं छान हलवून घ्यायचं. मोठ्या गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. मी आता कुकरला झाकण लावते. कधी कधी असं वाटतं ना आपल्याला की लग्नात जसा मसाले भात होतो तसा आपल्या घरी होत नाही. का नाही होत? होतो, अगदी परफेक्ट तसाच होतो. तुम्ही ह्या परफेक्ट ही जी रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे ही हंड्रेड पर्सेंट परफेक्ट आहे. मी बघितलंय लग्नामध्ये हे लोक भात कसा करतात, आचारी असतात ना, ते मी स्वतः बघितलंय, म्हणून तुमच्याबरोबर आज हा व्हिडिओ शेअर केला. आता याच्या चार शिट्ट्या काढून घेऊया आणि बघूया मसाले भात कसा होतो. मोजून दहा मिनिटांची रेसिपी आहे, नक्की करून बघा. आता चार शिट्ट्या करते आणि भात कसा झाला ते तुम्हाला दाखवते. चार शिट्ट्या मी केल्या. आता कुकरची वाफ छान दबलेली आहे. आपण झाकण उघडूया. हे बघा काय सुंदर झालाय मसाले भात आपला. मी तुम्हाला खाली ओट्यावर कुकर घेऊन दाखवते कसा झालाय ते. हे बघा, मस्तपैकी आपला मसाले भात तयार आहे. चविष्ट असा मसाले भात छान हलवून घ्यायचं आणि मस्त कोरडा झालाय बघा. कोरडा म्हणजे गच्च नाही झाला, हा तांदूळ जो आहे ना हा परफेक्ट आहे. तुम्ही जिरा तुकडा वापरा किंवा पूर अख्खा जिरा तांदूळ वापरा. मी वाडा कोलम घेतलेला आहे, बेस्ट आहे. मसाले भाताचं जे टेक्स्चर असतं ना, असं सुळसुळीत असतो ना भात, तसा झालेला आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. हे बघा, छान हलवून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाले भात किती छान झालाय बघा. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतो, चविष्ट होतो आणि अगदी अशी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितली, नक्की ट्राय करा. आता आम्ही सगळेजण जेवायला बसतो, तुम्ही पण या, मस्त आपण मसाले भात एन्जॉय करूया, खाऊया. या तुम्ही पण सगळे आणि नक्की करून बघा ही रेसिपी, खूप छान आहे, खूप मस्त होते. अगदी लग्नाच्या पंगतीत असतो असाच हा मसाले भात होतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत शुभरात्री, बाय बाय.